Sawantwadi विधानसभा मतदारसंघात sawantwadi तालुक्यासोबतच dodamarg आणि vengurla असे मिळून तीन तालुके येतात. सावंतवाडीसारखी व्यापारी पेठ, वेंगुर्ल्यासारखी मच्छीमार केंद्र आणि दोडामार्गसारखं निसर्गाची विपुलता प्राप्त झालेलं जबरदस्त ताकद असलेलं एक नैसर्गिक आर्थिक केंद्र. एखादा मतदारसंघ श्रीमंत असणं म्हणजे काय हे sawantwadi मतदारसंघ पाहिल्यावर लक्षात येतं. पण याच मतदारसंघात विकासाची मंदावलेली गती आणि नव्या बदलाची गरज sawantwadi विधानसभा निवडणुकीतले अपक्ष उमेदवार विशाल परब हेच आमचे आमदार या जनसामान्यांच्या एकमुखी एल्गाराला नवी ताकद देते. मुळात चौरंगी लढतीनं प्रचंड ढवळून निघालेल्या sawantwadi मतदारसंघात आज एक पस्तीस वर्षाचा तरुण सर्वच राजकीय पक्षांना पुरून उरतोय आणि त्या एकट्या लढणाऱ्या तरुणामागे मतदारसंघातले ज्येष्ठ तरुण, शेतकरी आणि कष्टकरी लोकांनी दिलेली ताकद हे लक्षवेधी ठरतंय. विशाल परब यांचा वाढत असलेला जनाधार आणि तालुक्यात सर्वपक्षीय मतदारांची यंदा विशाल परब यांना मिळत असलेली पसंती ही ग्राउंडवर जाऊन समजून घेण्याची गरज आहे. या निवडणुकीत सत्तेपेक्षा लोकांसाठी लढाई ही भूमिका घेत मागील पंधरा वर्षांचा मंदावलेला विकास यावर हल्लाबोल केलाय आणि त्याचवेळी विशाल परब यांना कोंडीत पकडण्यासाठी सुरू असलेल्या विरोधी राजकारणाचा फायदा विशाल परब यांना होताना दिसतोय.
नमस्कार, माझे नाव पूर्वा प्रवीण नाईक. मी तुळस या गावची आहे. खूप असे प्रॉब्लेम्स होते, कोणी आम्हाला मदत केली नाही. पण हे प्रॉब्लेम घेऊन जेव्हा आम्ही विशाल परब सरांकडे गेलो तेव्हा त्यांनी सर्वच प्रॉब्लेम आमचे पूर्ण केले त्यांनी. तसेच आजपर्यंत त्यांनी अं, मुलींसाठी सायकल वाटप, गरजू लोकांना मदत आणि बचत गटासाठी कुक्कुटपालनाचा व्यवसाय, अजून कितीतरी व्यवसाय त्यांनी असे सुरू केले आहे. त्याच्यामुळे महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहून एक मदत अशी होते आर्थिक. हे सगळं विशाल परब साहेबांमुळे झालं, म्हणून मी त्यांचे एक आभारी आहे. भविष्यात आमची अशी इच्छा आहे की आमदार म्हणून त्यांनी यावं.
आज तिन्ही तालुक्यात भेडसावणाऱ्या समस्या या समान आहेत. sawantwadi, dodamarg, vengurla इथं वैद्यकीय सुविधांचा प्रश्न, एस टी बस स्थानकाचे आणि एस टीचे प्रश्न, रस्त्यांच्या बांधकामाचे प्रश्न, स्थानिक शेतकरी आणि आंबा बागायतदारांचे प्रश्न, युवा वर्गाच्या रोजगाराचा प्रश्न, मच्छीमारांच्या किनारपट्टीवरचा शाश्वत विकासाचा प्रश्न यावर विशाल परब यांनी उपस्थित केलेली भूमिका सत्ताधाऱ्यांसह विरोधकांना सुद्धा या निवडणुकीतून पळ काढणारी ठरली आहे. गावागावच्या स्थानिक जनतेनं आपल्या प्रश्नांसाठी लढणारा विशाल परब आपापल्या दशक्रोशीत फिरवताना आता राजकारण बस झालं, आता आम्हाला विशालच हवा ही मागणी लोकांच्या भावना स्पष्ट करणारी आहे.
माझं नाव जानकी लक्ष्मण गवस, गाव झोळंबे, तालुका dodamarg. तर इथे आमच्या गावात समस्या पाण्याची, रस्त्याची आणि लाईटची आहे. आता युवा पिढीचं उमेदवार पाहिजे. येत्या काळात आमदार म्हणून विशाल परब निवडून येतील असं आम्हाला खात्री आहे.
sawantwadi विधानसभा मतदारसंघातल्या गावांचा विचार केला तर इथली अर्थव्यवस्था ज्या पारंपरिकपणावर आधारित आहे त्याच अर्थव्यवस्थेच्या रखडलेल्या प्रश्नांना आपण न्याय देऊ ही भावनिक साध लोकांना भावते. दोडामार्गच्या गावकुसात स्थानिक पर्यटनाची जोड, सावंतवाडीतल्या स्थानिक व्यापाऱ्यांना पाठबळ आणि वेंगुर्ल्यामध्ये मच्छीमारांना सक्षम विकासाची जोड या गोष्टी आज स्थानिकांसाठी प्रचंड ताकद देणाऱ्या ठरतायत. आणि म्हणूनच लोकांना बदल हवाय, आता सावंतवाडीत आपला विशालच हवाय, ही साध लोकांनी लोकांनाच घालत ही निवडणूक मतदारांनी हाती घेतली आहे. सावंतवाडीसाठी आणि त्यातही विशाल परब यांनी उमेदवारी अर्जच दाखल करू नये म्हणून दिल्लीपासून मुंबईपर्यंत प्रचंड दबाव आणला गेला, पण तरीसुद्धा लोकांनी विशाल परब यांना रिंगणात ठेवून सर्वच पक्षांची धडकी वाढवली आहे. प्रचंड जनसमर्थनाच्या आधारावर विशाल परब यांनी हा मतदारसंघ आज आपला बालेकिल्ला बनवल्याचं चित्र आहे.
नमस्कार, माझं नाव प्रकाश काशीनाथ गवस, dodamarg तालुका, राहणार धोळंबे. सर्वसामान्यापर्यंत पोहोचणारा, नुसतं इलेक्शन आलं म्हणून नाही तर प्रत्येक दिवस अ, जनतेला देणारा असा एक नवीन चेहरा आम्हाला पाहिजे आणि तो एक विशाल परब यांच्या माध्यमातून आम्हाला भेटेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
स्थानिक पारंपरिक आणि व्यावसायिकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आज गावागावात पोहोचत असून sawantwadi मतदारसंघातली ही बदललेली हवा अपक्ष उमेदवार विशाल परब यांच्या विजयाला फार मोठी गेम चेंजर ठरणारी बनली आहे हे मात्र नक्की.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.